मित्रांनो, how you, कसे आहेत, बरे आहेत ना? तर Laxmi Lokhande या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर बघा, आत्ताशी माझ्या घरातले कामं झालेत. तर म्हणजे मी आज साडेनऊला उठले बरं का. आज स्वयंपाक नाही काय नाही, साडेनऊला उठले. त्याच्यानंतर घरातले रोजचे नित्य नियमाचे कामं असतातच, तुम्हाला माहिती आहे, ते कामं उरकले. आज काहीच नाही स्वयंपाक केले. आज फक्त स्वयंपाक मी मटकी म्हणजे रश्श्याची मटकी करणार आहे आणि भात. तर ऑलमोस्ट मी मटकीची टाकले, पण मटकीची भाजी शिजायला लागले पण, आणि तांदूळ पण धुवून ठेवले. एकीकडे चहा ठेवले, चहा पिते थोडंसं, कसं मला चहाची सवय आहे ना, थोडंसं चहा पिते आणि भात लावून टाकते. चला तर तुम्हाला मटकीची भाजी दाखवते मी. हे बघा, मटकीची भाजी केले, मस्त तर्री पण आलेली आहे. आमच्या ह्यांना तर्री आले तरच आवडतं. आणि इथं चहा पण उकळायला लागले. हे बघा, तर चहा उकळले, मटकीची भाजी पण झाली ऑलमोस्ट. तर आता मी चहा काढते खाली. हे बघा, एका हातात मोबाईल पकडले म्हणून बघा ते ॲडजस्ट करते मी. आता भात लावले, आता भरपूर भातच लावले कारण आज चपात्या नाही करणार, पाव आणणार आहे. तर हे बघा, काल नाही का भांडे वगैरे घासले. कालचा व्हिडिओ नाही आला माझा, का नाही आला सांगते तुम्हाला. काल आमच्या इथं सकाळी सहा वाजता लाईट गेली होती, तर संध्याकाळी सहा वाजता लाईट आली. त्या सहा का आठ वाजता, सॉरी आठ वाजता लाईट गेली आणि मी उठते उशिरा, त्यामुळे माझ्या मोबाईलला काहीच चार्जिंग नव्हतं आणि थोडंफार होतं. तर ते हे ते मोबाईल बघत बसले आणि ते संपलं चार्जिंग. अक्षरशः मोबाईल स्विच ऑफ पडला माझा, काहीच चार्जिंग नव्हतं. मग स्विच ऑफ पडला, मग मला व्हिडिओ पण काढता नाही आला. त्या संध्याकाळी मी बाहेर गेलते, तिकडं मग बघा दोन रील्स बनवले, दोन का तीन रील्स बनवले, इंस्टाला दोन आणि फेसबुकला एक, तेवढंच रील्स बनवले मी. पण ते पण बाहेर जाताना, ते पण दहा पंधरा मिनटासाठी जरा नाही का चार्जिंगला लावलं, तेवढंच होतं चार्जिंग म्हणून. तर काल अख्खा दिवसाचा माझा रील आला, म्हणजे सॉरी व्हिडिओच आला नाही आहे, नाही तर काल माझा चांगला ब्लॉग झाला असता. तर चला तुम्हाला जाऊ दे, आता कालचं काल गेलं, जे गेलं ते गेलं. तर आताच बघा, हे बघा सगळ्या फळीवरचे भांडे घासले बघा. थांबा तुम्हाला ह्या साईडने दाखवते. हे बघा, सगळे भांडे भेंडे फळी ना फळी सगळं स्वच्छ घासले. हे बघा, एवढंच भांडे. आता तुम्हाला वाटत असेल एवढंच भांडे आहेत, भांडे ना काढले ना भांडे भरपूर निघतात. आत्ता भांडे ते थोडेच दिसतात, पण त्यांनी काढले ना, कारण खालचे डबे बिबे हे ते एवढा पसारा काल अख्खा दिवस माझा कामातच गेला. त्यात मोबाईलला चार्जिंग नव्हतं, मोबाईल स्विच ऑफ पडला होता. किती गोंधळ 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 काल अख्खा दिवस असाच गेला. म्हणून कालचा राहिला व्हिडिओ. म्हणलं आजचा आज तर व्हिडिओ टाकायलाच पाहिजे, नाही तर व्हिडिओ नाही टाकला तर कसं व्हायचं. एखाद्या टायमाला नाही जेवलं तर चालतं, पण व्हिडिओ तर टाकावंच लागतं. तुम्हाला तर माहिती आहे, कष्ट केल्याशिवाय शेवटी फळ नाही भेटा. पण कवर कष्ट करायचं मला तर कळणं झाले. तर वर्ष झाले माझं काय आहे, लकच लागणं झाले. जाऊ दे, जेव्हा लागेल तेव्हा. शेवटी बघा, प्रयत्नार्थी परमेश्वर आहे.
आपलं टाकायचं काम करायचं. बघा नका बघू, होईल तर होईल. तर मी तर विषय सोडून टाकले. रोजचं आपलं पाच दहा मिनटाचं काढायचं आणि बघा टाकायचं, हेच चाललं आता बघा. तर फायनली मित्रांनो मटकीची भाजी झालेला आहे. आता चहा वगैरे पिते, तुम्ही पण या चहा प्यायला. तर आजचा छोटाच ब्लॉग करणार आहे, जास्त मोठा नाही करणार आहे. चला तर बाय बाय.